दोन टाकलं
नारळ नाही. काय करते पिल्लू? सायकल
सायकल सायकल धुते.
सायकल धुते, घोडा धुते.
हा हा मला बी धुते, मला बी धुवायला लागतं.
हो का? घोडा बी धुते. हा का?
पप्पा ती दीदी आली का?
हां.
दीदी दीदी हा पप्पा बघा हे वल्ल झालं अंगोल.
<laughs> दीदी कोणती दीदी? ओले झाले?
पप्पा तुम्हीच केलं मला अंगोल, तुम्हीच केलं मला माहिती आहे.
<laughs> नाही केलं मी. मी कशाला करू?
पाणी टाकलं माझ्या अंगोली इथं टाकलंय.
अंगावर टाकलं? मी नाही अंगावर टाकलं.
तुम्हीच टाक मला मला माहिती. पप्पा फेस लावलं का नाही तुम्ही?
फेस शॅम्पू ला शॅम्पू लावली ना.
हा शॅम्पू लावली का नाही? शॅम्पू अजून अजून आणा लागतो.
अजून नाही आणायचं तर बसवते ना बाळा. हं?
हा
हं?
त्या पाणी टाकते लई.
पाणी टाकते?
हा लई टाकतो लई.
किती पाणी टाकतेस?
पप्पा
हं?
त्याला खालून पाणी येत काय?
काय टाकते?
पप्पा त्याला खालून पाणी येते येते.
हं? त्याच्यात कशाला टाकते पाणी? कशाला भरते?
बघते आता कशी पाणी कोणती पाणी येते.
खालून चालले का पाणी?
हा खालून खालून नाही नाही का?
हां, त्याला छिद्र त्याला छिद्र असेल ना.
छिद्र बघू नाही छिद्र.
हां हां, छिद्र.
हे बघा इथून येते, इथून इथून
हां, तिथून खालून पडत असेल पाणी.
बघायच लागेल मला कसं छिद्र पडते.
बघावंच लागेल. <laughs> कसं पाणी खाली पडते बघतो.
हा आणि त्याला धुणारच नाहीये.
हो का? त्याला धुणारच नाही.
हा सायकलला धुवून टाकलं ना तुम्ही,
हां, हां, सायकलला धुणं ते
तुम्ही टाकलं तुम्ही.
धुवून टाकलं.
हा यार पूर्ण मी धुणार आहे.
हं.
हे शॅम्पू आहे ना याला.
शॅम्पू आहे का त्याला?
हा शॅम्पू आहे ना याला लगेच लावा.
हो का? हं.
फक्त तुम्ही याला शॅम्पू नाही लावलं याला याला.
शॅम्पू लावलं ना बाळा त्याला?
हा पकायचं याला.
लावलं की.
पप्पा हाताने धुवा लागते याला, हाताने हाताने.
हं. हाताने?
हा आ?
हाताने कसं निघन बाळा? हाताने कसं निघन? कपडे ओल्या कपड्याने पुस, ओल्या कपड्याने धुते ना तू?
हाताने नाही धुवायचं वल्या यानी माझ्या हातातल्या यानी ते ना.
हं? हां हां, ओल्या कपड्याने. हं?
पप्पा बघा सगळं माझं झाड कुठं आहे ते?
काय रे?
यार पाणी टाकलंय ना दुसरं झाड, त्याच्यात लई पाणी आहे,
हं.
लई पाणी लई पाणी
कसलं रे?
लई पाणी.
किती पाणी सांडते पिल्ला? हं, झाडाला पण पाणी टाकते काय?
हा
तू लावलेलं आहे का झाड ते?
हा मी लावले.
हं? हं. हं, हं.
पप्पा आता ना आपल्याला हे गाडी धुवा.
हं. गाडीला धुतली ना बाळा?
तुम्ही धुली कधी?
हं?
धुली नाही तुम्ही?
धुतली ना गाडी?
चाक आहे हे?
हं?
गाडी चाक आहे?
हां, गाडीची चाक धुतली ना गाडी.
कधी धुतली बाप्पा तुम्ही?
धुतली ना बा.
धुतली ना?
धुतली ना.
इथं धुवा लागते आपल्याला.
हां.
इथली.
इथली.
हात जसं आहे ना, मग सगळं सगळं चकाचक धुवा लागते ना.
चकाचक धुवा लागते का?
हा, मग तुम्ही चकाचक नाही धुलं ना.
चकाचक.
गंधच पडलंय.
गंधच पडलंय.
हो.
तसं पांढरं पडते ना बा.
हा?
चकाचक धुतली, पांढरं पडते ना.
नाही, पाणी नाही पड- पाणी पडलं, पण तुम्ही चकाचक नाही धुतली.
चकाचक नाही धुतली? धुतली बाळा चकाचक.
कोणता?
हं?
धुतली पण धुतली धुतली.
धुतली ना चकाचक.
आता काय चला आता घरी.
हं? झालं ना आता?
चला ना.
झाली आता गाडी धुणं झाली, सायकल धुणं झाले.
चला घरी.
हा ना.
घरी चला, नाश्ता करू.
जायचं आता?
हा, चला.
ओके.
जावा. मग आणि गाडी मी इथं ठेवा का?
गाडी इथेच राहू द्यायला लागेल ना वाळूस तर. धुतली ना आपण.
हा.
गाडी इथेच राहू दे वाळूस तर. हं? आहे का नाही?